नमस्कार, मा माझं नाव Vaibhav पद्माकर kulkarni. आम्ही निसर्ग विज्ञान संस्था डोंबिवलीवरून आलेलो. आम्हाला समजले, माझे मित्र प्रवीण भालेराव म्हणून आहेत, त्यांच्याकडनं मला ही आपल्या इथे सर्पदंशाने जी बाईटची घटना आहे ही पोकळी न भरून निघणारी घटना होती, त्यामुळे ती आम्हाला समजलेली. त्या संदर्भात आम्ही माहिती घ्यायला आलेलो थोडीशी. ताई, आपलं नाव काय?
माझं नाव गौरी गुरुनाथ वारगडे. मी मयत व्यक्तीची सून आहे.
अच्छा. आणि हे काका कोण आहे?
मयत व्यक्तीचे
अच्छा, म्हणजे त्यांचे ताईंचे मिस्टर आहेत का?
मिस्टर.
अच्छा. ही घटना कधी घडलेली?
पंचवीस तारखेला, पंचवीस मेला, पंचवीस पाच दोन हजार पंचवीस.
पंचवीस मेच्या आसपास घडलेली का? अच्छा. आणि हा एरिया कुठला येतो?
हा शिरोशी.
मुरबाड शिरोशी, शिरोशी आमच्या पण.
हे शिरोशी हे दवाखान्याचं नाव झालं असेल.
हां
आता आपण जिथे आहोत
वे
हां, वेलूक
हा
वेलूक वेलूक
वेलूक एरिया.
वेरूळ, आणि तालुका कुठला लागतोय?
हां, मुरबाड,
मुरबाड. जिल्हा ठाणे जिल्हा लागतो का?
ठाणे.
अच्छा, ही जी घटना घडलेली ही किती वाजता घडलेली?
रात्री एक दोनच्या आसपास आम्हाला माहिती झाला आणि दोन वाजायला आम्ही इथून दोन सव्वा दोनला त्यांना दवाखान्यात नेले,
एकच्या आतच.
अच्छा, म्हणजे रात्री झोपलेल्या झोपेमध्ये त्यांना
शिरोशीला प्राथमिक आरोग्य केंद्रात. झोपेमध्येच चावला.
हां सर.
म्हणजे जनावर चावलेलं का?
हां,
ते जनावर तुम्हाला ओळख माहिती वगैरे बघितलंच नाही का?
नाही नाही बघितलंच नाही आम्ही, दिसलंच नाही, पण बघितलं नव्हतं आम्ही.
अच्छा अच्छा. म्हणजे तुम्ही कुठे घटना घडलेली ते?
आणि त्याही लगेच मग ते पाच इंजेक्शन दिली त्यात इथे आमच्या इथे
मग तिथे त्यांना प्राथमिक उपचार केले, म्हणजे
म्हणजे घरात
घरामध्ये
इंजेक्शन वगैरे,
आतमध्ये जनावर
चावलं.
मग त्याच्यानंतर पुढे
आतमध्ये हम्म.
मग तुम्हाला समजल्यानंतर मग तुम्ही काय केलं?
आम्हाला समजल्याबरोबर आम्ही लगेच त्यांना गावातून गाडी बोलून सन्या दवाखान्यात नेले, प्राथमिक आरोग्य केंद्र शिरोशी तिथे नेले.
कुठल्या दवाखान्यात नेलं? अच्छा, इकडनं ते किती अंतर आहे?
पंधरा ते वीस मिनटं, पंधरा मिनटं लागतात जायला,
इथून पाच किलोमीटर, पाच पाच
पंधरा
पंधरा मिनटं.
ते सहा किलोमीटर आहे.
पंधरा मिनिटं. प पंधरा मिनिटं म्हणजे मग तुमची गाडी वगैरे इथे काही आहे, टू व्हीलर म्हणा किंवा रिक्षा किंवा कोणाची गाडी वगैरे अशी गावात?
नाही, गावात जीप आहेत ना, जीपच
जीप आहे गावात.
हम्म.
अच्छा, म्हणजे त्या जीपने तुम्ही त्यांना नेलं.
जीपने आम्ही नेले लगेच.
मग ते शिरोशीला नेल्यानंतर तिथे पुढे काय झालं, म्हणजे तिथे काय झालं?
शिरोशीला नेल्यानंतर आम्ही डॉक्टरांना सांगितलं कसं म्हणजे असं काहीतरी चावलंय, आम्ही बघितलं नाही पण काहीतरी चावलंय असं त्याही सांगितलेलं आम्हाला, पेशंटनी सांगितलेलं.
अच्छा,
तर त्याही बघितला तर त्याही विचारलं पेशंटला काही पण त्रास काय होते, तर करतात मला चक्कर येते आणि माणसं दोन दोन दिसतात. आणि ते ते चावलेल्या जागेवर बघितलं तर करतात वाटते थोडंसं दात मनेर असल्यामुळे करतात दात दिसत नाही, मनेरच चावला सर, पण बघितलं नव्हतं आम्ही.
म्हणजे
आणि त्याही लगेच मग ते पाच इंजेक्शन दिली त्यात.
अच्छा, म्हणजे तुम्ही मग तिथे त्यांना प्राथमिक उपचार केले, म्हणजे इंजेक्शन वगैरे दिलं.
हां,
मग त्याच्यानंतर पुढे काय झालं?
पुढे त्याही आर एस टाकोड्याला मला रेफर केलं, पुढे जायला सांगितलं.
अच्छा, म्हणजे पुढे जायला सांगितलं, म्हणजे टोकाड्याला गेले का? आणि तिकडनं टोकाडे किती अंतर आहे अंदाज?
टोकाड्याला
अंदाज असेल तर
तिथून तरी पंधरा किलोमीटर आहे.
पंधरा ते वीस किलोमीटर.
पंधरा वीस किलोमीटर आहे का? अच्छा.
पंधरा ते वीस किलोमीटर. मग तिकडे गेल्यानंतर काय झालं?
तिथे नेल्यानंतर त्याही लगेच आम्हाला पंधरा इंजेक्शन दिले.
पंधरा इंजेक्शन दिले का तिथे?
तिथे पण ते याही लिहून दिलेला ना सर्प डोस झाले म्हणून सन्या, त्याही पंधरा इंजेक्शन दिले.
हम्म, हम्म. अच्छा, म्हणजे इथल्या डॉक्टरांनी चिठ्ठी दिली, चिठ्ठी दिली की असं असं, म्हणजे ती पंधरा इंजेक्शन.
हा, रेफर चिट दिलेली,
मग पुढे काय झालं?
पंधरा इंजेक्शन दिले. नंतर पुढे त्यांना ना बोलायला असं त्रास वाटायला लागला. जीभ अशी जाड जाड, ते बोलतात माझी जीभ जाड झाले जाड झाले, माणसं दोन दोन दिवसात चक्कर आहे. मग त्यांना त्याही पंधरा इंजेक्शन दिली सलाईनद्वारे ना, मग ऑक्सिजन लावला. त्रास वाटला ना, श्वास घ्यायला त्रास वाटला तर ऑक्सिजन लावला.
अच्छा, बरोबर. हां हां हां
नंतर मग तेही आम्हाला एकशे आठची गाडी बोलवायला सांगितली.
हां.
एकशे आठच्या गाडीत करतात तुम्ही पुढे न्या, करतात याच्यात I C यूमध्ये ठेवायला लागेल पेशंट.
अच्छा
मग आम्ही बोललो आमची गाडी आमच्या गाडीत आम्ही नेतो तर करतात नाही, ते ऑक्सिजन लावूनच न्यायला लागेल पेशंट.
अच्छा, म्हणजे ॲम्ब्युलन्समधनं त्यांना, म्हणजे एकशे आठ नंबरच्या ॲम्ब्युलन्समधनं त्यांना घेऊन गेले.
हां, ॲम्ब्युलन्समध्ये नेली आम्ही, एकशे आठ घेऊन गेलो
म्हणजे कुठे घेऊन गेले नंतर सांगितलं?
आम्ही सेंट्रल हॉस्पिटलला उल्हासनगर.
उल्हासनगरला जायला सांगितलं का तिथल्या डॉक्टरांनी? त्यामुळे तिकडे पोचले का नाही?
नाही, रस्त्यामध्येच आम्हाला रायत्याच्या आसपास गेल्यावर त्यांना समजला का पेशंट ऑफ झाला म्हणून.
अच्छा, मग डॉक्टरांना समजलं म्हणजे अर्ध्या रस्त्यातच,
डॉक्टर होते ना, हां, अर्ध्या रस्त्यातच.
अर्ध्या रस्त्यात नाही झालं आणि मग परत इकडे आणलं परत.
हां, परत आम्ही वापस घेऊन आलो.
मग त्या पिरियडमध्ये तुम्ही कधी म्हणजे मांत्रिक किंवा बुवा वगैरे
नाही नाही, ते काहीच नाही केलं.
म्हणजे बाईट झाल्यानंतर तुम्ही लगेच दवाखान्यात नेलं का?
हां, ते चावलेलं समजलं बरोबर त्या.
माझं नाव Vaibhav Padmakar kulkarni. आम्ही निसर्ग विज्ञान संस्था डोंबिवली इकडनं मी आलेलो. मला माझे मित्र प्रवीण भालेराव म्हणून आहेत, मग तेही मुरबाडला राहिले. तर त्यांनी मला ही या गावामध्ये एक सर्पदंशाची बातमी झालेली आणि त्यामध्ये एक दुर्घटना घडली की त्या बायताईंचा सर्पदंशाने मृत्यू झालेला आहे. तर ही पोकळी कधी न भरून निघणारी पोकळी ही आयुष्यात. तर त्या संदर्भात मी थोडीशी माहिती घेतलेली. आम्ही त्या त्यांच्याही घरी जाऊन आलो. तर आम्हाला तिकडे गेलं समजलं की आप या गावात सरपंच आहेत, तर ते त्यांची त्यांना भेटायला मी इकडे आलो. तर आपलं नाव काय?
गणेश मुरलीधर वारगडे. गणेश मुरलीधर वारगडे.
अच्छा, आपण काय करता म्हणजे?
सध्या मी उपसरपंच आहे. आमची ग्रुप ग्रामपंचायत आहे. आमची ही ग्रुप ग्रामपंचायत आहे, वेळूक आणि आळवी म्हणून.
अच्छा,
हा, आमच्याकडे सरपंच अनुसूचित जमाती असल्या कारणाने ते मग म्हणजे आदिवासी सरपंच आणि मी उपसरपंच आहे. तर मागील दोन महिन्यापूर्वी ही घटना घडली गावामध्ये. एका महिलेचा म्हणजे सर्पदंशाने जागेवरच निधन झालं. तर याला काय कारण आहे? सर्वात मुख्यतः म्हणजे आपण आपल्यामध्ये असलेला गैरसमज. आपण काय करतो,
मग
आपण काय करतो, एखादी अशी घटना घडली की आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. दुर्लक्ष म्हणजे काय, बाबा चला गावठी औषधांनी किंवा वेगळा काहीतरी प्रकार घडलाय त्या दृष्टीने आपण म्हणजे त्याला एकदम याच्या लाईटली घेत होतो, झालाय तर हा गावठी उपचाराने बरा होईल, आणि मग कुठेतरी आपण तिथे आपल्याला तो त्रास नक्कीच होतो. तर यासाठी आता बघा तसं पाहायला जर गेलं तर शासनाच्याही काही गोष्टींची इथे कमतरता आहे, अभाव आहे. जसे की ह्याबद्दल म्हणजे अंधश्रद्धा पण भरपूर आहे. आणि याच्या
म्हणजे अंधश्रद्धा म्हणजे कशाबद्दल?
अंधश्रद्धा म्हणजे बाबा कसा एखादा सर्प जर म्हणजे सर्पदंश जर झाला तर तो गावठी उपचाराने बरा होतो, किंवा म्हणजे घरगुती औषधं दिली की तो म्हणजे शंभर टक्के तो माणूस क्लिअर होतो. हा पूर्वीपासून असलेला तो गैरसमज आहे आपल्यामध्ये, पण हे असं नाही झालं पाहिजे. म्हणजे नक्की याच्याबद्दल पण याच्याबद्दल म्हणजे असं आहे की शासनाने काहीतरी धोरण अवलंबलं पाहिजे आणि याच्यामध्ये जनजागृती केली पाहिजे.
याच्याबद्दल
कारण खेड्यातील लोकांना, आपल्याकडच्या लोकांना काही एवढं फारसं सर्पाबद्दल एवढं काही म्हणजे नॉलेजच नाही की झाल्यानंतर त्याला काय केलं पाहिजे, प्रथम उपचार घेतले पाहिजेत का की नाही, ह्या सगळ्या गोष्टी तरी म्हणजे बऱ्यापैकी काही लोकांना समजता येईल की बाबा नाही हा सर्पदंश झाला म्हणजे आपल्याला त्याची काळजी घेतली पाहिजे.
माहिती नाही.
पण मग कुठेतरी आपली मेडिकल सुविधा पण कमी पडते. आप आपल्याकडे म्हणजे आपल्या जवळ हॉस्पिटल सुविधा नाहीये. समजा आमच्या इथं बाजूला प्राथमिक आरोग्य केंद्र शिरोशी आहे, पण तिथं म्हणजे तुटपुंजीच व्यवस्था आहे. अगदी तिथपर्यंत गेल्यानंतर ते काय करतात, पुढे रेफर करतात की बाबा आमच्याकडे त्या सुविधा नाहीये, पुढे जावा टोकवड्याला. तिथे गेल्यानंतर कधी कधी उशीरही झालेला असतो, तिथपर्यंत पोहोचतोय आपण, पण आपल्या हातातली वेळ गेलेली असते आणि शेवटी पर्यायाने म्हणजे अघटित घडतच. अशा तीन घटना झालेल्या आहेत आतापर्यंत आमच्या गावामध्ये.
त्या गोष्टी
तर त्याचा म्हणजे त्याला काही अंशी आपणही जबाबदार आहे. सगळ्यांचं आपण शासनावर ढकलून चालणार नाही, आपणही त्याला काही अंशी जबाबदार आहे.
नाही, बरोबर, म्हणजे नाही नाही
तर याच्यामध्ये जनजागृती झाली पाहिजे. आणि
म्हणजे याच्यामध्ये म्हणजे सर्पदोष वगैरे झाले तर याच्यामध्ये काय आपल्याला जनजागृती व्हायला पाहिजे.
जनजागृती म्हणजे काय बाबा, म्हणजे जर एखादा असे शासनाने जर प्रतिनिधी नेमले किंवा आपल्या आजूबाजूला सर्प तर आहेतच बघा, आपण आपण जसं मगाशी आपल्या चर्चेमध्ये आले तर बाबा आपण त्यांच्या घरामध्ये आपण अतिक्रमण केलं, ते सहज वन्य प्राण्यांच्याच घरामध्ये आपण अतिक्रमण केलं असं काय असं अगदी आता काय हरकत.
हो, बरोबर बरोबर. म्हणजे प्राण्या वन्य प्राण्यांच्या काही प्राण्यांच्या घरामध्ये आपण राहायला गेलो तर
आता मी म्हणजे माझं माझंच उदाहरण देतो. आता हाही जंगलच होता समजा, आजूबाजूचा हा जंगलच होता, आता मी तिथे थोडंसं साफसफाई करून माझं घर बनवलं म्हणजे ते, आणि ह्या आजूबाजूला सर्प आहेतच.
बरोबर
तर मग जर असे निदर्शनास आले दिसले तर ते बघा, पण नॉर्मल माणूस तर पकडू शकत नाही, आपला माणूस तर घाबरूनच जातो, सर्प बघितला का घाबरून जातो किंवा त्याच्यावर त्याला मारण्याचा प्रयत्न करत होतो.
बरोबर
एकतर तो पळून जातो किंवा त्याला मारतो आपण.
बरोबर
तर मग ते कसे ते प्राणी वाचले पण पाहिजेत, वाचले पण पाहिजेत.
बरोबर
त्याच्यासाठी म्हणजे जे सर्पमित्र आहेत त्यांची जर म्हणजे मी तर म्हणून त्यांची नेमणूकच जर शासनाने जर केली तर ते फार म्हणजे आता जे मी बोलतोय त्याला त्यात किती तथ्य आहे काही माहीत नाही, पण फायद्याचं होऊ शकतो.
बरोबर बरोबर म्हणजे म्हणजे सगळ्यांच्या सगळ्यांच्या फायद्याचं होऊ शकतो.
काहीतरी त्याला वेतन देऊन समजा त्यांची जर त्या स्वयंसेवक जे असतील त्यांची जर नेमणूक जर केली किंवा काय जर त्यांना देऊन तर तेही म्हणजे त्यांना जर कुठे रोजगार मिळाला तर ते स्वतः पण येऊन मार्गदर्शन पण करतील आणि प्रत्येक सापाबद्दल माहिती सुद्धा देतील की बाबा कोणता विषारी, कोणता बिनविषारी.
म्हणजे त्यांची पण बरोबर
आणि ही जागरूकता जर झाली तर सर्प पण वाचतील आणि माणसंही वाचतील, तर दोघांचाही फायदा.
बरोबर दोन्ही दोघांचाही
जे सर्पमित्र आहेत त्यांची जर म्हणजे मी तर म्हणून त्यांची नेमणूकच जर शासनाने जर केली तर ते फार म्हणजे आता जे मी बोलतोय त्याला त्यात किती तथ्य आहे काही माहीत नाही, पण फायद्याचं होऊ शकतो.
बरोबर बरोबर म्हणजे म्हणजे सगळ्यांच्या सगळ्यांच्या फायद्याचं होऊ शकतो.
काहीतरी त्याला वेतन देऊन समजा त्यांची जर त्या स्वयंसेवक जे असतील त्यांची जर नेमणूक जर केली किंवा काय जर त्यांना देऊन तर तेही म्हणजे त्यांना जर कुठे रोजगार मिळाला तर ते स्वतः पण येऊन मार्गदर्शन पण करतील आणि प्रत्येक सापाबद्दल माहिती सुद्धा देतील की बाबा कोणता विषारी, कोणता बिनविषारी.
म्हणजे त्यांची पण बरोबर
आणि ही जागरूकता जर झाली तर सर्प पण वाचतील आणि माणसंही वाचतील, तर दोघांचाही फायदा होईल, दोघांचाही जीव वाचू शकतो.
बरोबर दोन्ही दोघांचाही जीव वाचला पाहिजे.
तर हे असं जर घडलं तर फार चांगली आणि पर्यावरणाचा समतोलही राहील, आपल्याला दोन्ही गोष्टी साधता येतील.
तर तुम्ही जे म्हणतात की इथे जनजागृती व्हावी, मान्य आहे मला, कारण काही सर्पमित्र यासाठी रात्रांना दिवस झटत पण असतात, काम करत असतात, त्यांचं आपण मित्र म्हणजे कौतुकच करतो, नाही असं नाही.
बरोबर, दिवस रात्र करतात, अगदी अगदी करतायत, अगदी बरोबर,
पण कसं आहे का, तुम्ही म्हणतात बरोबर आहे, आम्ही काही गोष्टींवरती स्टडी करतो, कारण मी स्वतः सर्पमित्र आहे आणि आता जे माझ्याबरोबर ते प्रवीण भालेराव म्हणून ते पण सर्पमित्र आहेत.
बरोबर,
ते आमचे प्रयत्न काय, आम्ही पण कुठेतरी कमी पडतो, कारण आम्ही सगळे जॉब बिब करून आम्ही हे सगळं करत असतो.
अगदी अगदी सगळं तुमचं स्वतःच पाहून तुम्हाला, हो हो प्रश्नच नाही, प्रश्नच नाही.
काही शेवटी आपलं पहिलं रोजीरोटी आहे, नंतर समाज सगळं करावं लागतं.
घरदार सांभाळून या गोष्टी तुम्हाला करायला पाहिजे आणि त्यातून काय मानधन तर काही मिळत नाही, आपण फक्त एक सेवाच करतोय.
नाही नाही, आम्हाला कुठल्याही सर्पमित्राला मानधन नाही.
अगदी अगदी कुठल्या ज्याला मानधन नाही, तरी पण तुम्ही स्वखर्चाने म्हणजे जिथे तुम्हाला बोलवलं जाईल तिथे तुम्ही पोहोचताय आणि येतात बरेचसे पण परिसरात बोलवतात लोक, येतात अगदी आणि पण त्यांना मग त्याबद्दल काहीच नाही, अगदी म्हणजे त्यांचा खर्च सुद्धा त्यांना मिळत नाही.
हो, येतात येतात.
तर
आता हे कसं, हे हौस असते, आवड असते, आणि म्हणतात ना आवडला मोल नाहीये, आणि निसर्ग वाचवणं हे प्रत्येक व्यक्तीचं आणि प्रत्येकाचं कर्तव्य आहे त्या बाबतीत.
अगदी अगदी निसर्गाची आवड, हो अगदी बरोबर,
तर मी असं म्हणतो की आम्ही गेले काही वर्ष स्नेक बाईट वरती काम करतोय की सर्पविंच दंशाने कोणाचा मृत्यू झाला आणि करता करवता जर गेला तर त्याच्या कुटुंबात काहीतरी मदत मिळेल. पण त्यांचा विषय किंवा हा मुद्दा विचाराधीन आहे, अजूनही विचाराधीन नाही. म्हणून नंतर आम्ही राज्यपालांनाही पत्रव्यवहार केलो, तिकडनंही खूप आहे काही झालं नाही. मग केंद्र सरकारला पत्रव्यवहार केलो, तिकडनंही काही झालं नाही. शेवटी आम्ही महाराष्ट्राच्या आपल्या मुंबई उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका टाकली. त्याच्यानंतर थोडंसं सूत्र हलली, परत आहे तशीच राहायची. तर माझी अशी आपल्याला कळकळीची विनंती आहे की आपण या गावचे सरपंच आहात, तर की तुम्ही जर आम्हाला एखादं पत्र दिलं तर जास्तीत जास्त आपण शासनाला एवढं आपण सांगू शकतो की बाबा या गोष्टीवर तुम्ही विचार करण्यास भाग पाडू शकतो.
अगदी अगदी तुम्ही बोलताय ते रास्तच आहे अगदी. कारण की आता बघा, जी महिला गेली तसं पाहायला गेलं तर त्या घरामध्ये म्हणजे दोघे नवरा बायको असं म्हणायला हरकत नाही, आणि दोघं शेती करतील तरच त्यांचं पोट भरणार.
बरं.
त्यांचे मिस्टर काय असं जॉबला नाही, अगदी शेतीवरच त्यांचा पोट भरणे चालतं.
नाही नाही
आणि त्यातली करती बाई जर गेली तर त्या पुरुषावरही म्हणजे ती परिस्थिती तयार निर्माण झाली.
बरोबर बरोबर.
तर ते घरात काम करणारी महिला दगावल्याने अगदी तो तो हे होतो, म्हणजे पुरुष गेला किंवा स्त्री गेली काय तरी ते म्हणजे कोलमडतं, घर घर पूर्ण कोलमडतं.
दोघेही घर गाडीत थांबतो
तर अगदी काहीतरी त्याला शासनाकडनं त्यांना म्हणजे बेनिफिट फायदा काहीतरी मिळालाच पाहिजे. फायदा म्हणजे काय, फायदा म्हणजे असं नाही कायमस्वरूपी नाही, पण वन टाइम जरी काय थोडीशी आर्थिक जर मदत झाली तुटपुंज्या स्वरूपात जरी तरी त्यांना कुठेतरी त्यांच्या घराला काहीतरी हातभार लागेल, तसं व्हायला पाहिजे.
थोडस म्हणजे थोडस मदत आधार
तसं काहीतरी म्हणजे छोट्या काही गोष्टींची छोट्या स्वरूपात काहीतरी प्राथमिक मदत मिळते तहसीलकडून प्रोसेस केली तर ती पण काहीतरी हा दहा बारा दहा बारा हजारच्या आसपास काहीतरी अगदी अशी रक्कम असेल.
पण ती जास्तीत जास्त किती असणार म्हणजे
पण आजपर्यंत काही मला तर आठवत नाही कोणाला म्हणजे ठोस मिळाली अशी अजून काय माझ्या
नाही,
सॉरी सर, उचल ना, उचल उचल ना.
निदर्शनात आली नाही. ते ते प्रकरण केलं तर ते लटकतच राहतं बरंच बरंच महिने बरंच वर्ष. त्यांची पण आणि गेल्या किती तीन चार महिने झाले ना, तीन महिने झाले,
दोन तीन महिने झाले त्या
दोन तीन महिने झाले, कोणी पण काही नाही ना, कोणाकडनंच काही नाही. व्हायला पाहिजे हा विषय तो मी वरपर्यंत पोहोचायला पाहिजे आणि याची दखल म्हणजे म्हणतो अशी पंतप्रधानांपर्यंत हा विषय जायला पाहिजे आणि याची दखल वरच्या लेवलला घेतली पाहिजे.
काय ते ठीक आहे.
की तसा पाहायला गेला तर भारत हा पूर्ण खेड्यापासूनच बनलेला देश आहे, कृषीप्रधान देश आहे.
भारत हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो.
आणि खेड्या वाचतील म्हणजे खरंच आपला देश व्यवस्थित राहील असं म्हणायला काय हरकत नाही.
मेन
आपण ठीक आहे, आपण मोठी बात करतोय इथे जाऊन, पण म्हणजे तसा जर विचार केला तर म्हणजे अगदी इकडचा शेवटचा शेवटचा घटक जागला पाहिजे.
मेन म्हणजे तुमचं मत आहे पोषा जर जगला तर आपण जगणार आहोत, कारण हे ते आपले शेतकरी हा पूर्ण भारताचा पोषक.
शेवटचा घटक जागला तरच ते पुढे. अगदी अगदी प्रश्नच नाही, प्रश्नच नाही. अगदी अगदी.
आणि तिथं म्हणतो इकडे स्त्री पुरुष असं काही नाही, दोन्ही करतच आहेत.
नाही नाही नाही, ही आपलं बैलगाडीची दोन्ही चाक आहे.
अगदी दोन्ही दोन्ही करतात.
कुठलंही चाक जर ढासळलं तरी तुमची गाडी थांबणार, चाक थांबणारच आहे.
अगदी अगदी अगदी. त्या कुटुंबावर पूर्ण म्हणजे मोठा आर्थिक साव हो सावध म्हणून हा विषय वरपर्यंत. उलट तुम्ही आता जे करताय फार चांगलं करताय. तुम्ही कोणत्या याच्यातून करताय ते म्हणजे मला निश्चित माहित नाही, पण तुम्ही जे बरोबर
आम्ही निसर्ग विज्ञान संस्था आम्ही काम करतो. या संदर्भात आम्ही गेले काही वर्षी करत आहे. आता आम्ही
हे फार चांगला उपक्रम आहे. तुम्ही जनजागृती होते याच्यामध्ये. आता ठीक आहे, तुम्ही आलात, मला तर काही माहित नव्हतं. अगदी मी तर म्हणतो माझ्या ज्ञानामध्ये अजून तुमच्यामध्ये माध्यमातून भर पडले. आणि याच्यासाठी जर वेगळं काही करायचं असेल अजून ग्रामपंचायत, मी तुम्हाला अजून बाजूच्या ग्रामपंचायती पण रेफर करेल. मी त्यांना सांगेन, मी ते बरेचसे मित्रच आहेत, सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, त्यांना सांगेन की बाबा आपल्याला काही मदत करता येईल का आपल्या ग्रामपंचायतीमार्फत, ते काही तुम्ही सांगा.
चालेल,
मी त्याप्रमाणे जवळ काही आपल्याला माहिती घ्यायची असेल, पुरवायची असेल तर आम्ही शंभर दीडशे लोकांचं सहाय्य घेऊन तुम्हाला ते पत्रव्यवहार करूया आपण.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की आपण या विषयावरती आपण स्वाक्षरी मोहीम राबवली असं तुमचं म्हणणं आहे.
अगदी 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 तुम्ही
तर तुम्ही एक खूप छान कल्पना आम्हाला सुचवली आहे.
बरं
तर आपण असा विचार करू, आता दोन तीन दिवसांनी नागपंचमी येते, बरोबर?
बरं
माझ्या मते अठ्ठावीस एकोणतीस तारखेच्या आसपास नागपंचमी असणार आहे. मग आपण त्या दिवशीच हातोडा मारू.
चालेल ना, हरकत नाही, तुम्ही सांगा. मी अगदी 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 हो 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 तुम्हाला नक्कीच मदत करेल.
हातोडा म्हणजे शासनासाठी वगैरे होणार नाही, केवळ स्वाक्षरी मोहीमचं हे आपण काम त्या दिवसापासून चालू करू.
माझ्या ग्रामपंचायतीकडनं तुम्हाला सांगतात, म्हणजे तुम्ही आता बोलाल, तुम्ही सांगा कुठल्या प्रकारे पत्रव्यवहार करायचा, ते अगदी मी तुम्हाला देतो करून, काय हरकत नाही. हा विषय वरपर्यंत गेलाच पाहिजे आणि याच्यावर काहीतरी ठोस कार्यवाही झाली पाहिजे, जेणेकरून शेवटच्या घटकाला काहीतरी त्याचा हे मिळेल. आणि या माध्यमातून जनजागृती झाली किंवा सर्प जे आहे ते प्रॉपर जंगलात जर गेले तर माणूसही वाचेल, सर्पही वाचतील आणि ती होणार नाही हानी. जी हानी पर्यावरणाची, हा पर्यावरणाची हानी होणार नाही आणि आपल्या ज्या घर प्रपंचाची जी जीवितहानी होते ती होणार नाही.
जीवितहानी होणार नाही. लाख मोलाचा जीव
आणि याच्यावर शासनाने म्हणजे ते बोलतो आपण मेडिकल सुविधा, हे तात्काळ याच्यावर घ्यायला पाहिजे, ऍक्शन व्हावं, अगदी याच्यावर ऍक्शन घ्यायला पाहिजे.
विचार करायला पाहिजे.
आणि आपण जरी बोललो तरी ते कमीच पडतं.
तुमचं म्हणणं बरोबर आहे. तर शेवटी सगळीकडे पोहोचू शकत नाही, काही अडचण सरकारला पण काही अडचणी असतील, आपल्यालाही काही अडचणी असतात.
मेडिकल हा अगदी नाही नाही. आणि कसं असतं अगदी, आणि आपण जरी बोललो तर इथला माणूस गरीब आहे, ग्रामीण भागात राहणारा माणूस फारच गरीब आहे.
बरोबर, शंभर टक्के बरोबर.
तो प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये खर्च करणं तर परवडणारे खिशे पैसे त्याच्या खिशाला नाहीये.
नाही,
म्हणजे तो काय म्हणतो की बाबा चला बरा होईल या अपेक्षेने तो कुठेतरी ते प्रयत्न करतो, पण मग शेवटी घटना घडायची ती घडतं. तर शासनाने याच्यावर लक्ष दिलंच पाहिजे म्हणजे त्या याच्यावर पण लक्ष दिलं पाहिजे ना. इकडं तुम्ही जे आता काम करताय फार मोठी हे जर तुम्ही जर कंटिन्यू केलं तर फार मोठी गोष्ट चळवळ उभी राहील त्या माध्यमातून.
आपले आशीर्वाद आमच्यापर्यंत असू दे.
आणि नाही अगदी अगदी जे पण आम्हाला जे आम्ही अगदी
त्यामुळे आम्हाला एक खूप आनंद वाटला की तुमच्या बोलण्यामुळे आम्हाला खूप प्रोत्साहन मिळालं.
ठीक आहे, आम्हाला जे पण तुम्हाला काही करता येईल मदत ती आम्ही नक्कीच तुम्ही सांगा, त्याप्रमाणे तुम्हाला आम्ही करू.
चालेल सर, धन्यवाद सर.
अगदी अगदी अगदी. तुम्ही उलट आलात आणि उलट काहीतरी न्याय मिळेल आमच्या. आता ते गेलं त्यांना म्हणजे लेट का होईना, पण जर काहीतरी झालं त्यांना तर अगदी फार बरं होईल, फार बरं होईल.
बरोबर. किंवा भविष्यात अशी घटना घडू नयेत आणि घडलं तर काहीतरी
हा, ही तिसरी घटना आहे. ते दोघांना तर काही असंच गेलं सगळं, त्यांना तर काही मिळालं नाही. पण ठीक आहे, तुम्हाला उलट माहिती मिळाली, तुम्ही आलात, एवढं लांबून तुम्ही आलात, अगदी तुमचे मनपूर्वक धन्यवाद एकदम. आणि जर काही झालंच पाहिलं तर नक्की तर आम्ही त्या कुटुंबाचा पण तुम्हाला फार मोठा आशीर्वाद मिळेल.
तर आम्ही आपण लवकरात लवकरच या ह्याच्यावरती काम चालू करू.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
मी तुम्हाला आता तेवढं तर मी नक्की शंभर टक्के आश्वासन देऊ शकतो की स्वाक्षरी म्हणून तुम्ही जे आमच्या डोक्यामध्ये कल्पना निर्माण करून दिली आहे ते आम्ही नक्की त्याच्यावरती विचार करू.
अगदी अगदी अगदी.
धन्यवाद.